मित्रांनो, पाहू शकता त्या ठिकाणी ना खूप छान असा गुलाल प्राप्त करून मथुर या ठिकाणी बांधायला आलेला आहे परत. तर या ठिकाणी खूप सारे फॅन्स जमलेले आहेत. आपण थोड्या थोड्या या फॅन्सचा विचारूया का नक्की आज त्यांना मथुर पळाला, तर प्रत्येकांना थोडा थोडा विचारूया आज काय वाटतंय. दादा
मथुर शरद जिंकल्याबद्दल अभिनंदन. आणि गेल्या वर्षी पण शरद जिंकलेली, ही शरद झाली सेम, फक्त बैला चेंज होती बस.
मित्रांनो, पाहू शकता त्या ठिकाणी यूट्यूब स्टार समीरदादा कालन देखील आले.
ए बाबा, नाही रे, युट्यूब स्टार नाही रे मी.
इन्स्टा स्टार बस, फेसबुक.
नाही नाही, त्या पण नाही. हा, फेसबुक बोल.
हा दादा, आज काय सगळी बरीचशी पब्लिक आहे.
आज काही नाही, पहिले गेलो साखरपुऱ्याला दोन ठिकाणी, जेवण आलो पोट भरून, मग इकडे अड्ड्यान आलो.
आज बरीचशी गर्दी आहे.
बरीचशी म्हणजे मथुर जवळ जेव्हा अड्ड्यान असतं तेव्हा गर्दीच असते. मथुर बैलच तसा.
दादा देखील आले आहेत.
बाकी हे बघ, आमचे मथुरचं नियोजन हे बघ, हे करता ना आयडी यांची जवळ मथुरची. हा, प्रत्येक जो अपडेट येतो ना रोजची रील्स मथुरची, हे आपल्या आयडीचं नाव का महाराष्ट्र तीच ना,
आपल्याला आयडी मोठी
महाराष्ट्र किंग
महाराष्ट्र किंग मत
हा, महाराष्ट्र किंग मथुर.
दादा नमस्कार.
बाकी आज अजून आम्ही छोटा मथुर बी आणले बघ, हे का कोणी जोर द्या लागेल.
तुझी <laughs>
हा बोल बिंजोर, बोल लवकर.
रूपांश पण
हा मग कॉकटेलला बी आणले.
<laughs> पेरा पडेल वाटतं आज.
<laughs> तेरा आज आड्यांच्या धावत निघत असा तो मामा माहित आहे ना, असं असं निघत तो
<laughs>
धावत्या मा.
धावत्या मामा, धावत्या मामा.
मित्रांनो, बरेच चाहते मंडळी आहेत. या दादांकडं आयडी आहे मथुरची. मला वाटतं 142 का 43 के आले.
आणि यो एक बाई, एक तर आम्हाला आर्मिट करायला लागतं,
हा, तीच तीच 142.
<laughs>
पैसा कमी होता नाही के. अरे ये ना भाई, हीच चान्स आहे या ये.
हा बोला ना.
मग नाही रे शुभम, ये शुभम.
दादा 141 के 42 के काय?
142 केची.
142.
आणि सगळे म्हणजे जे मथुरच्या रिलेटेड सगळे त्याला आयडीला कोलॅबरेशन करा, माझी विनंती असेल.
आणि असं आहे, कुठं बी अड्डा असू दे, आपली इकडे एक बी अड्डा सोरीत नाही ग, जावाला अड्ड्यान जात नाही.
नाही. <laughs> दादा अजून काय सांगशील, म्हणजे जे आयडी कोलॅबरेशन वगैरे करतात सर्व एक्सेप्ट करतो का सगळ्यांच्या?
येस येस येस.
चांगल्या व्हिडिओ शूट असल्या घेतो.
हा
शुभमचा कॉल आला ना की व्हिडिओ घ्यायची कॉलॅबला, मग लगेच घ्यायची. शुभम बोला ना ही नाही घ्यायची तर मग नाही घेत.
चालेल की. अजून बरीचशी फॅन लोक आहेत ना.
आणि ओळख करून देता, माझा भाऊस मोठा, मी बारका, म्हणजे सख्खे काकाचा पोर आहे.
हा काय?
हा
मित्रांनो, बरीच फॅन लोक आहेत या ठिकाणी. परत गर्दी वाढली.
यो यो आमच्या
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठनं पाण्यासाठी तुम्ही मथुरला आलेत काय?
मावशीचा पोर आहे.
मथुरला पाहण्यासाठी मी आंबिवलीवरून आलेलो आहे.
का खोटा नाही खरा.
बऱ्याच लांबशी फॅन लोक आलेत, काय सांगाल?
काही नाही, तो बिनजोडचा बादशाह आहे, पण तो खूप चांगला पळावा हीच इच्छा आहे.
अरे गावाला
राहुल भाईच्या अशी दावणीलाच 10 सतत पळावा हीच इच्छा आहे.
चालेल घ्या. बरीचशी गँग या ठिकाणी जमा झालेली या ठिकाणी ना.
नाही
शूटला ऑर्डर
खूप
आम्ही 1000 रुपये घेतले ना, आता
साखरपुडा.
जण आलेली आहेत.
आम्ही कुठं जाऊ नाही.
गर्दी वाढतच चालली. आपण जर अशीच रिॲक्शन घेत राहिलो ना तर एक कुठेतरी अर्ध्या एक तासाची व्हिडिओ कुठंच नाही बनणार.
1000 घेतले आम्ही आज.
चाहता मंडळ खूप आहे त्याचा. आज प्रत्येकाला थोडा थोडा विचारूया.
तू तर मगाशी ब्लॉग टाकायला गेलता तिकडे, बघला आम्ही.
हा तिकडे ब्लॉग आहे, त्याचा नेटवर्क फास्ट आहे.
हा
हा, Harnya 599.
तर गाईस, आता आलोय आम्ही, आता घेऊ आपण मथुरचा दर्शन. बघा मथुर मस्त पैकी एकदम शांत आहे. तुम्हाला बघायचं असेल ना, मी आता गेलो ना तर लगेच बाई, पण आज नाही.
दादाची पण आपण थोडी व्हिडिओ बघूया. चला मित्रांनो, सगळा चाहता वर्ग आले, बघू दादाची थोडी मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू.
दिसतच खोटी. बाकी बघा बरेच जण.
मग आता चिमुकले देखील त्याचे फॅन आलेले आहेत. बाय नमस्कार. काय नाव तुझं?
माझं नाव विश्वा जगदीश गायकवाड.
आज मथुरला बघण्यासाठी आले तू, काय सांगशील?
मथुरची शर्यत बघण्यासाठी आले.
मथुरची शर्यत बघण्यासाठी आहे. मथुर किंग मेकर आहे.
हा, छोटी मुलं वगैरे सर्व आनंद घेत. नमस्कार.
बोला दादा.
आज सर्वांचा आवडता मथुर मैदानात पळाला, तुम्हाला काय वाटलं?
आम्ही खास मथुरसाठी आलेलो बघायला, मथुरला बघायला, मथुरचा पळ बघायला आणि त्यांनी आम्हाला खुश केला.
आणखी तुमच्या सोबत आलेले आहेत मित्र वगैरे.
आहेत आहेत ते.
आज दिवस बनला का तुमचा?
दिवस आज एकदम चांगला गेला दिवस आमचा.
चालेल चालेल. अजून खूप सारे फॅन्स आहेत, थोडा थोडा विचारूया. दादा नमस्कार. कुठनं आले तुम्ही?
आम्ही भिवंडीवर.
भिवंडीवरून. आज मथुरला खास पाहण्यासाठी आलेत, काय सांगाल?
मथुर राजा आहे.
हां,
मथुर सारखा पळणारा बैल खरोखर एक आयडियल आहे महाराष्ट्रासाठी.
आयडिया.
ठीक.
दादा नमस्कार. तुम्ही देखील लांबशी आज मथुरला पाहण्यासाठी आलेले आहेत.
मी विरारवरून आलो आहे.
हा,
त्यासाठी मी प्रत्येक वेळेला येतो, त्याची मॅच असेल ना, त्याची रेस असेल तर विरारवरून प्रत्येक वेळेला येतो मी. मग तर आपली जान आहे.
विरारवरून आलेले आहेत काय?
हा, विरारवरून आहे.
मित्रांनो पाहू शकता खूप लांब लांबशी फॅन आलेले आहेत. आज आपला नंदी गुलाल प्राप्त आलाय, काय सांगाल तुम्ही?
खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे.
तिकडे मॅच चालू आहे, फायनल चॅम्पियन, आणि ह्याची इकडे मॅच फायनल मारून झाली याची.
हां हां अजून खूप सारे मंडळी आहेत दादा ना त्या ठिकाणी शर्यतीचा. अजून थोडी मंडळी आहेत, सर्वांना विचारूया. दादा नमस्कार.
हाय.
आज मथुरला पाहण्यासाठी खूप लांबचे आलेत, आज काय सांगाल?
आता खूप दिवसापासून आम्ही बघतोय मथुरला पाहण्यासाठी, पण आज बघणं झालं त्यांचं समोरासमोर पहिल्यांदा.
म्हणजे समोरासमोर पहिल्यांदा बघणार. हां, आज बरेचसे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या काय?
मी इथल्याच आहे, पण मी खास मथुरसाठी आलेलो इथे बघण्यासाठी आणि आज खूप मस्त पळाला तो आणि आम्ही त्याचा लाईव्ह बघत असतो, पण आज रिअली त्याला समोरून बघितलं आम्ही, खूप मस्त वाटलं.
अजून बरीचशी मंडळी आहेत. दादा नमस्कार. आज मथुरला पाहण्यासाठी तू पण खूप लांबशी आलाय, काय सांगशील आज?
आज काही सांगायचं नाही, आनंद आहे या गोष्टीचा का आमचा.
बिनजोडचा बादशाह सर्वांनाच माहिती आहे.